बघा आता हे आमचं गावचं घर आहे मित्रांनो, गावचं सगळं. हे झोपडी आहे, साईडला पक्का चाळ, टाकी, ह्या साईडला बाथरूम आहे. इकडचं वातावरण, हे कोंबडीचं पठार, छोटी बसली, पूर्ण वावर. हे माझं सासरवाडी, माझी सासरवाडीकडलं आहे पूर्ण. हे हे चुला इथं मांडलेली आहे. हे बघा घर, इकडं पाणी ठेवलेलं आहे तापलेलं. आता मी रानाकडं चाललो आहे, तुम्हाला रानाकडलं दाखवतो.
आका मी पोरांकून आल्या. हा.
राणा जरा राहून येऊ, राऊंड मारून येऊ. खूप छान वाटतं तिकडं बी. हे बघा रानाकडचा रस्ता आता एकदम मस्त. हे बघा हा रोड रोड आहे, कच्चा रोड. ह्याच्या पुढं हे झाड आहे, इथून सरळ आतमध्ये वावर आहे पुढं. हे बघा आता चाललो मी रानाकड, पुढं जरा राऊंड मारून येऊ आतमधून. त्याच्यात खूप छान एकदम मस्त वाटतं, वातावरण चांगलं आहे बघायसारखं. हा पुरा कच्चा रस्ता आहे जायला, लाईटीची डीपी मोठी. पावसाळा आलाय, वातावरण आता भरलंय, थोडा थोडा आवाज येत आहे वातावरणाचा, पाऊस येण्याची शक्यता आहे. हे बघा पूर्ण हिरवगार वावर आहे, एकदम मस्त, खूप छान वाटतं बघायला, मजेशीर. तुम्हाला आवडेल इथं बघायला. हे बघा पूर्ण वावर, हे पूर्ण माझ्या सासरवाडीकडलं वावर आहे. बघा किती मस्त आहे, एकदम झकास. मला बी खूप आवडतो. गावाकडं आलो का असं फिरतो मी, राऊंड मारतो. आता आभाळ आलेला आहे, पाऊस पडू शकतो कधीही, पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे शक्यतो. हे बघा एकदम मजेशीर. चला मग बाय.